वडकबाळ येथे सीना नदी पूरग्रस्तांना पोलिसांचा दिलासा, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांची भेट. सीना नदीच्या पूरग्रस्त परिसराला शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडकबाळ येथे भेट देऊन आपत्तीग्रस्त नागरिकांची विचारपूस केली. यावेळी पूरग्रस्त कुटुंबांना एक यावेळी पूरग्रस्त कुटुंबांना एक वेळचे जेवण, नाश्ता आणि उबदार चादरींचे वाटप करण्यात आले. कुलकर्णी यांनी नागरिकांना धीर देत सांगितले की संकटाच्या काळात पोलीस विभाग खंबीरपणे पाठीशी उभा आहे. तसेच निसर्गाच्या प्रकोपात धैर्य न हरवता शासन यंत्रणेवर विश्वास ठेवावा. हवामान खात्याने सोलापूर जिल्ह्यासाठी दोन दिवसांचा रेड अलर्ट जाहीर केल्याने नागरिकांनी सुरक्षिततेला प्राधान्य देत अनावश्यक प्रवास टाळावा, नदी नाल्याजवळ जाणे टाळावे व प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे असे आवाहनही त्यांनी केले. या प्रसंगी अप्पर तहसीलदार सुजित नरहरे, मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, वडकबाळचे पोलीस पाटील अशोक पुजारी आदी मान्यवर उपस्थित होते.